मेरे प्यारे सुंदर भारत पर दुश्मन की नजर ना लगे, अरे तू सुन।
भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही प्रार्थना तंतोतंत खरी आहे. देशाचा सर्वांगीण विकास करायचा तर अगोदर गावखेड्याचा विकास झाला पाहिजे आणि यासाठी गावाकडे चला अशी हाक 1916 साली महात्मा गांधीजींनी दिली. पण तरीही गावखेडी विकासापासून कोसो दूर आहेत. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे सर्वाधिकारी तुकाराम दादा गीताचार्य, अध्याय टेकडी, ब्रह्मपुरी, चंद्रपूर यांच्या पुढाकाराने 73वी घटनादुरुस्ती जन्माला आली. 73वी घटनादुरुस्ती कलम 243 ब प्रमाणे सार्वभौम ग्रामसभा कशी गरजेची आहे आणि गावखेड्याच्या विकासासाठी ग्रामसभेला मिळालेले संवैधानिक अधिकार यातून प्रेरणा घेत नांदेड जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री भाऊसाहेब बराठे यांनी चला जाऊ गावाकडेचा नारा दिला आणि नांदेडचे जिल्हाधिकारी माननीय अभिजित राऊत यांच्या मार्गदर्शनात 2 महिन्यात 200 गावांचा दौरा केला. 30 दिवस गावांमध्ये रात्रीचा मुक्काम करून प्रत्यक्ष गावकऱ्यांशी संवाद साधला. भजन, प्रार्थना या माध्यमातून त्यांच्याशी जवळीक साधली. योग ध्यानाने आरोग्याचं जागरण केलं.
सारे सोडून दे जंजाळ, तुझ्या एकट्याची माळ तू त्या गुरुदेवाची घाल, तुझ्या एकट्याची माळ तू त्या गुरुदेवाची घाल.
कोणत्याही खेडेगावात शासनाची 17 खाती काम करतात. त्यांच्याशी संबंधित असलेल्या विविध प्रश्नांवर श्री भाऊसाहेब बराठे यांनी चर्चा केली. सार्वभौम ग्रामसभा ही खेड्यांच्या विकासात खूप मोठी भूमिका बजावणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची अस्थि समाधी असणाऱ्या नांदेड जिल्ह्यातील जामदरी, तालुका भोकर येथे 7 नोव्हेंबर 2023 रोजी सार्वभौम ग्रामसभा घेण्यात आली. साधारणतः 90% पेक्षा जास्त लोकांची उपस्थिती या सार्वभौम ग्रामसभेमध्ये होती. दारूबंदीचा अतिशय महत्त्वाचा निर्णय या सार्वभौम ग्रामसभेत घेण्यात आला. आणखीही अनेक निर्णय यामध्ये घेण्यात आले आणि या सर्व निर्णयांची अंमलबजावणी करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी शासनाच्या विविध खात्यांना तसे निर्देशही दिले.
हा आदर्श डोळ्यासमोर ठेवत कांडली तालुका भोकर येथेही महिलांनी दारूबंदीचा निर्णय घेतला आणि सार्वभौम ग्रामसभेचा संकल्प केला. लोकाधिकार चळवळीचे प्रणेते थोर समाजसुधारक अण्णा हजारे यांची भेट घेऊन सार्वभौम ग्रामसभेचा विषय त्यांना अवगत केला.
सरकारच्या कामात लोकांचा सहभाग असं आपण म्हणत आलो, पण आता चित्र उलट दिसतंय. लोकांच्या कामात सरकारचा सहभाग, याच्यातून राज्याचा विकास होईल, याच्यातून देशाचा विकास होईल, याच्यातून गावाचा विकास होईल. ग्रामसभा ही विलेज संसद. दिल्लीची संसद आणि राज्याच्या संसदपेक्षा ही संसद फार मोठी आहे. ते स्वयंभू आहे, सार्वभौम आहे. म्हणून गावामध्ये आपल्याला जी कामं करायची आहेत ते काम करताना विलेज संसद, ग्रामसभेला विश्वासात घेतल्याशिवाय करायचं नाही.
व्यसनाधीनतेमुळे गावखेडी उद्ध्वस्त होत आहेत आणि यातून ती सावरण्यासाठी सार्वभौम ग्रामसभा मार्ग काढत आहे. श्री भाऊसाहेब बऱ्हाटे यांच्या आदर्श गाव सप्तसूत्रीपासून प्रेरणा घेऊन आनंदवन चंद्रपूर येथे दुर्गा महिला शक्तिरक्षक दलाकडून गावातील दारू विक्रेत्याच्या घरावर छापा टाकून त्याच्याकडील दारूची होळी केली. ही घटना नव्या सशक्त भारताची ओळख करून देणारी आहे. वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे. याबाबत जागृती व्हावी यासाठी बालवयापासून संस्कार होणं गरजेचं आहे.
आता आपला जो विकास आहे शाश्वत जर करायचा असेल तर मला असं वाटतं नुसतं योजना राबवून विकास होणार नाही, तो विकास वैयक्तिक होईल आणि तो विकास होत असताना त्याला काहीतरी कालमर्यादा लागणार आहे, वेळ लागणार आहे. मात्र आम्हाला गावाचा विकास करायचा असेल तर सार्वभौम ग्रामसभा, गावांनी त्या गावातील प्रश्नाचं प्राधान्यक्रम ठरवावं. ते प्राधान्यक्रम ठरवल्यानंतर त्यासाठी लागणारं भांडवल असेल, तांत्रिक ज्ञान असेल ते सरकारने द्यावं. त्याच्यामध्ये लागणारं अतिरिक्त जी मदत असेल ते गावकरी लोकांनी श्रमदानातून करावी. निस्तार हक्क जो आपल्याला मिळालेला आहे, निस्तार हक्कामध्ये कुठल्याही गावाचं सामुदायिक काम करायचं असेल तर गावामध्ये त्या कामासाठी लागणारी वाळू असेल किंवा जे उत्पादित गावातलं आहे मग त्या ठिकाणी वाळू असेल, दगड असेल, मुरुम असेल, लाकूड असेल, ते विनामूल्य वापरायची तरतूद त्याच्यामध्ये लोकांना माहिती नाही. अत्यंत दुर्दैव देशाचं आहे. आणि म्हणून आम्हाला 10 लाखाचं काम असेल तर 10 लाखाचं काम होतं, 12 लाखाचं काम होऊ शकतं, 15 लाखाचं काम होऊ शकतं. फक्त ते श्रमदान करण्याची गरज आहे, निस्तार हक्क करण्याची गरज आहे. नंतर आज आपण पाहतोय 10 लाखाचं काम असतं पण ते 10 लाखाचं काम होतं का नाही हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याबद्दल जास्त बोलण्यात उचित नाही.
Gram Sabha is the supreme body of the village.
घटनेच्या 40व्या कलमाप्रमाणे आणि village is separate republic या तत्वानुसार गावाचा कारभार हा ग्रामसभेमार्फत व्हावा आणि ग्रामपंचायतने त्याची अंमलबजावणी करावी. ग्रामसभेचे निर्णय जे होतील ते याच्यामध्ये कोणावर अन्याय होणार नाही, कोणावर अत्याचार होणार नाही आणि ग्रामराज्य येण्याच्या दृष्टीनं हे अतिशय ग्रामसभेला फार महत्त्व आहे. ग्रामसभा जो निर्णय घेईल, ग्रामसभेमधले गावातल्या ज्या काही वाईट गोष्टी आहेत, व्यसनं आहे, अंधश्रद्धा आहे, त्या ग्रामसभेमधूनच आपण आणि ग्रामपंचायतचे सदस्य ग्रामसभेतूनच अनपोज निवडून देऊन त्यांच्यामार्फत आपण गावाचा कारभार करू शकतो. म्हणजे ही खरी लोकशाही आहे. म्हणून ग्रामसभेला सर्व लोकांनी यावं आणि आपलं गाव हे स्वयंपूर्ण करावं, स्वावलंबी करावं.
गुरुदेव सेवा मंडळ खेड्यांच्या शाश्वत विकासासाठी गावोगावी जाऊन परिवर्तनाचा बिगुल वाजवत आहे. आता गरज आहे गावखेड्यांनी आपली कात टाकण्याची आणि मनोभूमिका बदलण्याची.
सबके लिए खुला है मंदिर यह हमारा। सबके लिए खुला है मंदिर यह हमारा। मतभेद को भुला है, मतभेद को भुला है, मंदिर यह हमारा। सबके लिए खुला है मंदिर यह हमारा। सबके लिए खुला है मंदिर यह हमारा।
आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी,
आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी.
देशी विदेशियों को, देशी विदेशियों को, मंदिर यह हमारा.
सबके लिए खुला है मंदिर यह हमारा, सबके लिए खुला है मंदिर यह हमारा.